The 8th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे आमच्या पप्पाचा बड्डे, है ना? कोणाच्या पप्पाचा बड्डे?
पापाचा बर्थडे.
बीतीच्या पप्पाचा बड्डे आहे, बीतीच्या. तर आम्ही ना पप्पांसाठी आता म्हणजे आहोंसाठी घरीच केक बनवतोय. काय बनवतोय?
केक.
तर तसं तर मार्केटमध्ये पण केक वगैरे मिळतात, पण आम्हाला आमच्या हाताने बनवायचं आहे पप्पासाठी. तर हा झोपेतून उठलाय म्हणून याचं तोंड असं दिसतंय सुजल्या सुजल्यासारखं. तर झोपेतून उठला नाही तर येऊन बसलाय माझ्या शेजारी. आता मी केक बनवतीये, तर म्हटलं चला ब्लॉग पण स्टार्ट करून द्यावा. तर चला आता ना मी केक बनवायला घेते. तर आता मी फक्त आता 4 वाजलेले दुपारचे आणि आता मी फक्त स्पॉन्ज बनवून ठेवणार आहे आणि संध्याकाळी त्याचं डेकोरेशन वगैरे करणार आहे. कारण स्पॉन्ज बनवायलाच 40-45 मिनिट लागतात, प्लस ते थंड व्हायला 1-1.5 तास ठेवावं लागतं. मग त्याच्यामुळं मग 2-2.5 तास असे जातातच. त्यानंतर मग मला स्वयंपाक वगैरे राहतो संध्याकाळचं, ह्याचं खायचं प्यायचं आणि मग सगळं काम करता करता मग उगाच जास्तच उशीर होईल. म्हणून मग आता मी स्पॉन्ज बनवून ठेवते आणि मग संध्याकाळी त्याचं डेकोरेशन करेन जेवण झाल्यानंतर. आणि रात्री 12ला <laughs> Aho चा बड्डे केक करू आपण. तर त्यासाठी बघू थोडंफार डेकोरेशन केलं तर करीन, कारण डेकोरेशनला काहीच नाही आता घरात. पहिलं कसं व्हायचं म्हणजे आम्ही दोघंच होतो ना तेव्हा मग खूप काही मी करायचे, पण आता ना मला नाही होत. म्हणजे सगळं बघून त्यात यूट्यूबचं पण असतं, आता कामं पण वाढलेत, त्यामुळे आता नाही होत एवढं सगळं शक्य. पण जेवढं होईल तेवढं करीन मी. आणि केक मी बाहेरूनच दरवेळेस ऑर्डर करत असते, पण यावेळेस म्हटलं आज हाताने करूया आपण. म्हणजे मी पहिले खूप केलेले आहेत, म्हणजे लॉकडाऊनच्या त्या दोन वर्ष म्हणजे नाही का, लॉकडाऊनच्या काळात खूप केकचं क्रेज आलं होतं सगळ्यांना, तर त्या 2 वर्षात मी खूप केक बनवलेले आहेत. तर माझ्या इन्स्टाला तुम्ही स्टोरीज पण पाहू शकता, खूप बनवलेले आहेत. तर बिस्किटचे, मैद्याचे, गव्हाचे, सगळे रव्याचे <laughs> वगैरे सगळे केक बनवून झालेले आहेत माझ्या अगोदर. पण आता ना मी प्रीमिक्स आणलं आहे, सामान पण आणलं आहे थोडंफार. सिम्पल केक बनवायचा आहे. आज पण एक बनवणार आहे आणि उद्या पण एक बनवणार आहे. तर आजचा तर बनवून घेऊ. तर चला आजचा तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला स्टे ट्यून. कुकरचा डब्बा आहे आणि त्याला ना मी तेल लावून घेतले, तुम्ही पाहू शकताय सगळीकडं. आणि कुकरच्या डब्यातच बनवणार आहे मी. आणि माझ्याकडे ना मैदा नाही आहे, मग मी गव्हाच्या पिठानेच डस्ट ऑफ करते. म्हणजे ह्याला ना सगळीकडं असं लावून ठेवलं ना तर तो जे असतो ना त्याचा बेस तो ना चिटकत नाही. म्हणून मग आता ह्याला ना सगळीकडे असं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे केक लवकर डिमोल्ड होईल.
पूर्ण मैदे सॉरी गहू आणि ते गहूच्या पिठाने आणि तेलाने ग्रीस करून ठेवले आणि कुकर पण ठेवला मी प्रीहीट होण्यासाठी, म्हणजे आताच ठेवला आहे. त्याच्यावरती ना झाकण ठेवते, म्हणजे तो प्रीहीट होईल आणि तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊ.
तर या ठिकाणी मी प्रीमिक्सपासूनच केकचा बेस बनवणार आहे, म्हणजे स्पॉन्ज बनवणार आहे आणि त्यासाठी ना मी इथे चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे. तर हे 1 कप एवढ्या प्रमाणात मी घेतलं आहे आणि त्यामध्ये ना 2-3 चमचे हे टाकायचं तेल, आपलं खायचं जे तेल असतं ना तेच टाकायचं, कारण ह्याला ना दुसरं कोणतंही फ्लेवर्ड तेल नाही टाकायचं. म्हणजे जसं की सरसोचं तेल किंवा एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वगैरे असं हे नाही तेल टाकायचे. ज्या तेलाला काहीच वास नसतो असं तेल टाकायचं आणि पाणी टाकून मग ते बॅटर मी असं व्यवस्थित करून घेतलं आहे आणि थोडं थोडं म्हणजे गरजेनुसार पाणी वाढवत वाढवत ते बॅटरची कन्सिस्टन्सी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा पद्धतीची झाली ना, मग त्यामध्ये आपण जो डब्बा हे करून ठेवला ना, डस्ट ऑफ करून ठेवला होता ना पिठाने, त्यामध्ये मी ते सगळं टाकलं आणि असं टॅप टॅप करून घेतलं, म्हणजे त्यातले जे काही बबल्स असतील ना तर ते बबल्स निघल्या जातील.
तर आता ना इथं मी भरलं याच्यामध्ये आणि आता हे प्रीहीट व्हायला ठेवलं, पण कुकर इकडून हे बघा असं करपल्यासारखं झालंय. तर ते होतच प्रीहीट व्हायला ठेवल्यानंतर. आता ना हे त्याच्यामध्ये ठेवून देते मी.
गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली मी आणि ते ठेवलं. आता आता 40 मिनिटानंतर मी परत बघते आणि मग थांब एक मिनिट. 40 मिनिटानंतर बघते मी परत बेक झाला का नाही. झाला असेल तर काढून घेऊ, नसेल झाला परत 5 मिनिट ठेवू. तर आता हे ना ठेवून देते मी 40 मिनिटासाठी.
जोपर्यंत आपला केक बेक होतोय तोपर्यंत चॉकलेट गनाश बनवून घेऊया, कारण मला चॉकलेट केक बनवायचं.
पडलं का तिथून निघाले? हे चॉकलेट कंपाऊंड यूज केले मी, डार्क चॉकलेट कंपाऊंड आहे. अगं हे कंपाऊंड आहे बाळा. थांब ना. बापरे, दुसरंच टाकलं मी. त्याला हात लावून देते तुला, थांब.
दादा गुतलं ना?
तर या ठिकाणी ना मी 150 ग्रॅम हे घेतली होती डार्क कंपाऊंड चॉकलेट आणि त्याला ना बारीक असं कट करून ठेवलं आहे, म्हणजे चाकूच्या साह्याने, आणि होतं ते लवकर. आणि त्यानंतर 100 ग्रॅम मी इथं व्हिप क्रीम घेतली आहे मोजून आणि इथं ना एका भांड्यामध्ये मी ते चॉकलेट सगळं जे तुकडे करून घेतलं होतं ना ते ठेवलं आहे. आणि त्यानंतर ही व्हिप क्रीम मी गरम करून घेते. व्हिप क्रीम चांगली अशी उकळी येईपर्यंत गरम केली म्हणजे मी, आणि त्यानंतर ती व्हिप क्रीम ह्यामध्ये टाकली चॉकलेटमध्ये आणि ती व्हिप क्रीम गरम असल्यामुळं चॉकलेट पण लगेच मेल्ट होतं.
ठिकाणी मस्तपैकी आपलं चॉकलेट गनाश बनवून रेडी झालेलं आहे आणि रूम टेम्परेचरवर पण आलं आहे ते, आता गरम नाही आहे.
आणि
आता मी याला ना फ्रीजमध्ये ठेवून देते आणि जेव्हा केक डेकोरेशन करायचं तेव्हा वापरता येईल मग.
आणि हे सगळं करेपर्यंत केक पण छान बेक झाला होता. टूथपिक घालून बघितलं तर टूथपिक एकदम क्लीन आली आणि मी सगळीकडे घालून बघितलं, सगळीकडे क्लीन आली.
केक झाला पण त्याला थंड व्हायला ठेवायचे. हे डिश घेऊन काय बसला तू?
त्यानंतर संध्याकाळी केक थंड झाल्यानंतर मी हे करायला घेतलं. तोपर्यंत आमचं स्वयंपाक जेवण वगैरे केले आणि त्यानंतर मी केक बनवायला घेतला. तर इथं पाहू शकताय किती सुंदर सगळं व्यवस्थित डिमोल्ड झाला आहे तो, कुकरच्या डब्यातून छान निघाला लवकर. आणि त्याचं जे काही एक्स्ट्राचं पीठ होतं तर ते मी काढून घेतलं. त्यानंतर याला ना मला 2 लेअरमध्ये कट करायचं होतं, तर मी दोऱ्याच्या साहाय्याने त्याला 2 लेअरमध्ये कट पण करून घेतलं. असं व्यवस्थित असा दोरा लावून घेतला आणि तो एकमेकांच्या अपोजिट दिशेला ओढला ना तर बरोबर हे कट होतं आणि खूप सुंदर झाला होता बेस पण. टेस्ट तर होतीच छान, पण बेक खूप सुंदर झाला होता तो, म्हणजे असं स्पॉन्जी झाला होता. याच्यानं आपण 3 लेअर पण करू शकतो, पण मी भरपूर दिवसांनंतर करायला घेतलं होतं ना, तर मला थोडी भीतीच होती. म्हटलं खूप जास्त पातळ लेअर केल्या तर त्याचं म्हणजे <laughs> तुकडे नको पडायला. तर त्यानंतर मग मी व्हिप क्रीम फेटायला घेतली. तर मी ना एक अर्धा कप घेतला आणि अर्ध्याच्या पण मग अर्धा घेतला, म्हणजे पाऊण कप मी व्हिप क्रीम इथे घेतलेली आहे. आणि त्यानंतर ती फेटायला घेतली, म्हणजे बीटरच्या साह्यानेच मी ती फेटून घेतली. तर हाताने जर करायचे म्हणलं ना तर ते इतकं प्रॉपर होत नाही, त्यामुळे मग मी ना आमच्या इथल्या ताई आहेत त्यांच्याकडनं मी बीटर आणलं होतं. माझ्याकडे काही बीटर वगैरे नाही आहे, तर पहिलं पण मी त्यांच्याकडनंच आणायचे केक बनवायच्या वेळेला, ह्यावेळेस पण त्यांच्याकडनंच आणलं. आणि त्यानंतर मग क्रीम अगोदर फेटून घेतली, मग त्यामध्ये थोडंसं गनाश टाकलं आणि ते पण फेटून घेतलं. आणि मला ना असं स्निकर्स टाईप केक बनवायचा होता, चॉकलेट गनाश स्निकर्स टाईप, त्यामुळे मग काजू बदाम पण मी तुकडे करून घेतले, कापून घेतले, कुटून नाही घेतले, कारण मग त्याने खूप बारीक झाले असते ना म्हणून. आणि असंच घरात पहिल्यांदा केक आलेला, त्याचं मी असं हे पुठ्ठा ठेवला होता, म्हणजे खालचा केक बेस म्हणतात त्याला, तर ती मी ठेवत असते, म्हणजे माझ्याकडे भरपूर असतात, मी त्याचं काही ना काही DIY पण करत असते, त्यामुळे मी फेकून नाही देत ते केकचे आलेले. तर मग तोच घेतला मी एक त्यातलाच, छान क्लीन वगैरे करून घेतला. त्यानंतर बेस ठेवला, त्यावरती शुगर सिरप लावलं आणि त्यानंतर क्रीमने छान हे केलं. मी अगोदर ठेवायला गेलं, पण परत मला वाटलं की क्रीमची लेअर थोडी कमी झाली म्हणून मग परत मी लेअर लावली आणि परत दुसरा पार्ट ठेवला आणि त्याला पण क्रीमने छान कोट करून घेतलं, क्रम कोट करून घेतलं मी पूर्ण केकला. आणि मला ना म्हणजे मुद्दामून मी ह्यामध्ये गनाश टाकले क्रीममध्ये, कारण मला कलर तसा पाहिजे होता, कारण मला चॉकलेट चा केक बनवायचा होता, त्यामुळे चॉकलेट फ्लेवर पाहिजे होता मला सगळीकडेच म्हणून. आणि त्यामुळे क्रीममध्ये जर गनाश टाकल्यानंतर प्रॉपर चॉकलेट फ्लेवर येतो त्यासाठी. आणि आता मी पूर्ण ह्याला केकला क्रम कोट करून घेतलं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित हे लावली, क्रीम लावून घेतली. आणि त्यानंतर गनाशमध्ये ते जे काही काजू बदाम आपण कट करून ठेवले होते ना ते मिक्स केले आणि त्यानंतर मग ते गनाश मी पूर्ण केकवर स्प्रेड करून घेतला आणि सगळीकडे ते व्यवस्थित असं लावून घेतलं. आणि त्याने ना इतकी ते एकदम स्निकर्स चॉकलेट कसं असतं तशीच टेस्ट येत होती, म्हणजे खाल्ल्यावर तर येतच होती पण दिसायलासुद्धा ते स्निकर्ससारखं दिसत होतं. म्हणजे हे ओबडधोबड तुम्हाला जे दिसतंय ना ते त्याच्यामुळेच दिसतंय. त्यानंतर मग मी एक नोझल घेतलं स्टारचं आणि त्यानेच मी थोडेसे असे स्टार्स वगैरे करून घेतले. खूप बेसिक डिझाईन आहे, खूप काही असं मला काही मी खूप प्रो नाही आहे केकमध्ये. आणि मी भरपूर वर्ष झालं, आता 4 वर्ष झाले असतील, 4-5 वर्ष मी बनवलेला पण नाही, हातातून ते सगळे गेलेले आहेत. आणि आता खूप हात पण असा थरथरत होता मला करताना, कारण परत चुकलं तर काय करायचं. आणि म्हणून मग मी एकाच नोझलने सगळं करून घेतलं, नोझल पण चेंज नाही केलं. म्हटलं जाऊ दे चला, कुठे आपल्याला विकायला ठेवायचं, आपल्याला आपल्या घरीच हे करायचं आहे, म्हणजे घरीच खायचं आहे. आणि त्यानंतर मग आहोंचं म्हणजे Aho नाव टाकलं मी त्यावरती आणि त्याच नोझलनी टाकलं ते पण. आणि ते यचचं थोडंसं असं हे झालं होतं ना, मग ते पण नीट करून घेतलं आणि त्याला थोडीशी फिनिशिंग देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खाली छोटंसं असं हार्ट काढलं मी, ते तर खूप सुंदर आलं होतं. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा ते हार्ट कसं दिसतंय. आणि आता केक तयार झाला आहे आपला.
छान आहे.
मला.
ओय, तसं हात नाही लावायचं ओय बाबू, तुला दुसरं देते, थांब.
मी केक पूर्ण रेडी केला आणि पिल्लू तर खूप खुश झाला केक बघून. त्यानंतर मग आम्ही वॉक करायला आलो आणि स्वामींचं दर्शनसुद्धा घेतलं.
हे असं मस्त छोटंसं डेकोरेशन केलं आहे मी. डेकोरेशन नाही म्हणता यायचं, फक्त टिपॉयवरती असा कपडा टाकला रेड आणि आमचे फोटोज म्हणजे ठेवलेत नुसते छोटे छोटे. हे एक वर्ष ना मी आहोंसाठी फोटोचा तो रोलवाला केक नसतो का, तो ऑर्डर केला होता माझ्या फ्रेंडकडनंच. तर त्यातलेच हे फोटोज आहेत. तर आज मग ते यूज केलेत मी. तर इथं फक्त केक ठेवीन. तर अजून ना 12 वाजायला 20 मिनिट बाकी आहेत, 20-22 मिनिट. तर पिल्लू पण झोपलाय.
केक कोणाला खायचा? चल केक खायला. तू केक खायचा आहे का नाही खायचा? बबी, केक खायचा आहे का? चल केक खायला. नाही उठत. ए बबी.
बबी, हे बघ केक.
केक कोणाला खायचा?
पप्पाचा हॅपी बर्थडे करायचा ना?
कोणाचा बर्थडे आज? चल आपण
तू मग अशी कसं गाणं म्हणत होता, हॅपी बर्थडे पप्पा.
चल बरं केक आणायला. बबी, हे बघ, इथं कोणाच फोटो आहे बघ. आता बघ, कोणाच फोटो आहे ते? बेटा कुठे आहे याच्यात?
हॅपी बर्थडे पप्पा म्हण ना. केक कुठे केक?
केक कुठे आहे रे?
थांब, मी केक घेऊन येते हा.
केक घेऊन. मस्त बाबा. ए बाबी, केक बघ. कुणाला केक?
ते स्टँड होय. त्याला उठवा. बबी, हे बघ केक.
बेबी, केक कुणाला खायचा? 12 नाही.
पण तवर त्याला उठायला 10-15 मिनिटं लागतात ना.
कट कर ना. तुम्ही 12 कुठे वाजले? का कापायचं?
व्हिडिओ काढते. स्माइल द्या.
हस बबी, हस ना बाबी. कशा हसतो दाखव. Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday to you.
Thank Thank you.
<laughs> पप्पाला खाऊ घाल.
पप्पाला, पप्पाला. अयो, इकडे इकडं. बस बस बस, तू का.
हॅपी बर्थडे म्हण पप्पाला.
पप्पाला हॅपी बर्थडे ना आणला तू? किची किची दे.
पप्पी दे.
पा दे, पा दे, पा. Thank you.
आणि हॅपी बर्थडे म्हण पप्पाला.
हॅपी बर्थडे नाही आणला पप्पाला तू? इकडे आहे पप्पा तुझे.
सगळं लक्ष केक मध्ये.
Thank you.
म्हण हॅपी बर्थडे पप्पाला.
चल, ती काढ, ती काढ, ती लागन.
केक कसा झाला?
चांगला झाला, एकदम छान. छान झाला ना बबी केक?
बघू इकडं, माझ्या पप्पाला खाऊ घाल.
तू इकडून बघ. अच्छा, चालू केलं इकडून. बबील. वाव.
कसा आहे केक?
छान आहे ना?
कसा झाला?
काय झालं नाही, चांगला आहे.
टेस्ट?
छान आहे, छान.
तुमच्या बायकोने केला, जरा वाटू द्या काहीतरी.
Thank you म्हण.
नुसतं स्वतःच बघत होते.
Thank you.
मला नाही कोणी खाऊ घातलं.
आता येऊ ना इकडून. मम्मीला देऊ? चांगला आहे केक, भारी झाला. छान आहे ना बबी केक? मम्मीला thank you म्हणला का तू? मम्मीने बनवलंय.
त्याला माहिती होतं, दुपारपासून बनवतापासून सोबत आहे माझ्या.
होय बबी, कोण आहे फोटो मध्ये बबी?
तर अशा पद्धतीने आम्ही रात्री 12 वाजता Ahoंचा बड्डे सेलिब्रेट केला आणि मी माझ्याच हाताने केक बनवला होता आणि त्यांना पण तो खूप आवडला. आणि तुम्हाला कसा वाटला हा केक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी काही खूप जास्त एक्सपर्ट नाही आहे केकमध्ये, पण मी छोटासा ट्राय केला माझ्या नवरोबासाठी. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.